वय तुमचं काही झालेलं असो, परंतु जेव्हा तुम्ही तुमच्या छोट्या शाळेमध्ये येता त्यावेळेला तुम्ही परत एकदा लहान होऊन जाता. ही आहे माझी नवीन मराठी शाळा. पहिली ते चौथी मी इथं शिकलो. अजूनही जुनी इमारत डेक्कन एज्युकेशन सोसायटीने बऱ्यापैकी राखून ठेवली आहे आणि हे वर्ग आठवण करून देत आहेत. आज आमच्या बॅचचा पन्नासावा गेट टुगेदर आहे आणि त्यामुळे सगळेजण जमायला लागलेले आहेत. हा जुना हॉल बघा तर एकदा, अजून जसाच्या तसा मेंटेन केलेला आहे. शाळेत येऊन परत एकदा लहान व्हायला झालेलं आहे आणि तेच फिलिंग खूप सुंदर आहे.
प्रणाम प्रभुजी तुला आमुचा, प्रणाम प्रभुजी तुला. पाऊस पडुनी शेती पिकती.
व्यायामाचा वर्ग आणि सोहनीबाई इथं स्टेजवर बसलेल्या, म्हणजे दुसरी सरस्वती, ही आठवण झाली. मी रामकृष्ण शिंदे.
फोन आला, दिनांक बारा ऑगस्ट रोजी एकोणीसशे त्र्याहत्तर सालचा सालच्या बॅचचा मेळावा आहे, तुम्ही नक्की मेळाव्याला या, असे आग्रहाचे आमंत्रण केले. पण त्या लोकांनी गंमत काय झाली, मंजिरी
लोक करायचे आणि खूप क्लिष्ट काम होतं. आताच्या शिक्षकांना त्या मानाने आहे काम खूप आहे तुम्हाला पण, पण आता टेक्नॉलॉजी आली, आणखीन काय काय आलं, त्यामुळे त्यांचं काम ते सुकर झालं. त्याही खूप चांगलं काम करतात.
म्हणते की शाळेने आपल्याला परत येण्याची संधी दिली असं आपण म्हणूयात, कारण
आषाढातल्या पालखीची, सोहनीबाईंच्या सुबक सुंदर गणपतीच्या मूर्तींची. नवीन मराठी नवीन मराठी शाळा आमची भाग्याची, शूरवीर होऊ आम्ही, सेवा करूया देशाची. भल्या मोठ्या मैदानाची अन चिंचेच्या त्या झाडांची, ग्रंथालयातील पुस्तकांची अन छोट्या छोट्या टेबल खुर्च्यांची. नवीन मराठी नवीन मराठी शाळा आमची भाग्याची. परीक्षा, अभ्यास, प्रकल्प आणि दूध पिणाऱ्या मुलांची, घसरगुंडी, झोपाळे अन पट्ट्या घेऊन लढण्याची. नवीन मराठी नवीन मराठी शाळा आमची भाग्याची. नाटक, नाच अन बाहुल्यांच्या खेळामध्ये रमण्याची, म्हणजे पपेट्स.
सगळ्यांना आठवतंय का वैशंपायनचा एक पपेट?
मैत्रीमधल्या पट्टीची अन धमाल मधल्या सुट्टीची, जादू जादूच्या त्या झाडांची अन पारावरच्या गप्पांची. नवीन मराठी नवीन मराठी शाळा आमची भाग्याची. शूरवीर होऊ आम्ही, सेवा करूया देशाची.
वा.
विश्वात्मके देवे येणे वाक्यज्ञे तोषावे दोषोनी मज द्यावे पसायदान हे जे खळांची व्यंकटी आपुरील दान मसावो येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला.
काय काय काम
हे शूटिंग करून टाका आपल्या ग्रुपवर.
कामाचे.
तीन पप्पा बसा.